आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. पैलवान सारंग पावले यांनी मिळवलेले यश बधिरमुख विद्यार्थ्यांना प्रेरणादायी असून इराण येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये सारंग पावले निश्चितच शिराळा तालुक्याचे नाव उज्ज्वल करेल, असे मत कुस्ती मल्लविद्या महासंघाचे प्रवक्ते विनायक गायकवाड यांनी व्यक्त केले. येथील बधिरमुख विद्यालयाचा विद्यार्थी पैलवान सारंग पावले पावलेवाडी याने इंदोर येथे झालेल्या पंच्याहत्तर किलो वजनी गटात सुवर्णपदक मिळवले. यानिमित्त झालेल्या सत्कार समारंभात ते बोलत होते. मुख्याध्यापिका सौ व्ही एन पाटील, कार्याध्यक्ष दिनेश हसबनीस यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना विनायक गायकवाड म्हणाले, शिराळा तालुक्याला कुस्तीची उज्ज्वल परंपरा आहे. हिंदकेसरी अर्जुनवीर गणपतराव आंधळकर यांनी तालुक्याचे नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवले. त्यांच्या कार्याचा वारसा बधिरमुख असून देखील पैलवान सारंगने अतिशय उत्तमपणे पुढे नेला आहे. इराण येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये सारंग यशस्वी होऊन तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवेल. त्याचे पालक, नातेवाईक, शिक्षक आणि कुस्तीमध्ये त्याला मार्गदर्शन करणारे वस्ताद यांच्या विश्वासास तो नक्की पात्र राहील. त्याने कुस्ती स्पर्धेमध्ये मिळवलेले यश बधिरमुख विद्यार्थ्यांना निश्चितच प्रेरणादायी ठरेल. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक आर एस थोरात यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते पैलवान सागर याचा सत्कार करण्यात आला. निवृत्त प्राचार्य विठ्ठल नलवडे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास doctor Shivajirao Chougule, Ajit Mahajan, Ananda Pawle, Makarand Joshi, Savanagha Joshi, S A Rathod, V S Khedekar, Hawal sir, Mama Pujari, Tatya Devkare, Suraj Bhore, Datta Kadam, Taina Patil यांच्यासह बधिरमुख विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. आभार ए एस भराडे यांनी मानले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले.
पण मातीचं गोळच त्यांना म्हणू, या मातीच्या गोळ्यांना घडवण्याचं काम तुमच्या मंडळींच्या हातून घडतंय, किंबहुना सारंगच्या पालकांच्या माध्यमातून ते घडलेलं आहे. आणि आज आपण पाहतोय दिनेश काकांनी तर त्याचा पहिला म्हणजे आमच्यापर्यंत बातम्या आल्या आल्या दिनेश काका इथं पोचले आणि त्यांनी त्या दिवसापासून दिवसातनं एकदा तरी त्याचं नाव त्यांच्याकडून निघते की त्या पोराचं मला एकदा कौतुक करायचं आणि त्याच्यापर्यंत पोहोचायचं, कारण एवढं देखणं पोरगं आहे. आणि आज करू उद्या करू असं कामाच्या व्यापामधनं आम्ही थोडंसं तुमच्यापर्यंत यायला आम्हाला वेळ झाला, मात्र आज ती वेळ आलेली आहे. खऱ्या अर्थानं सारंगचं कौतुक आपल्या माणसानं आपल्या पाठीवरती थाप टाकल्यानंतर त्याचं प्रेम जास्त असतं असं म्हणतात. प्रेस क्लब आणि आपलं बधिरमुख विद्यालय याचं नातं गेल्या पंधरा वीस वर्षापासून अतिशय जवळच आहे आणि याच्यामध्ये सातत्यानं मगाशी नलवडे सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं प्रसिद्धी देण्याकरता आम्ही नेहमीच अग्रेसर राहिलेलो आहे. इतरांच्या तुलनेत बघितलं तर आमच्या सगळ्यांच्या बातम्या बदल तरी आपल्या तालुक्याला कुस्तीची परंपरा ही अतिशय दैदिप्यमान आहे आणि या कुस्तीमध्ये बधिरमुख असताना सारंगने मिळवलेले यश खरोखर कौतुकास्पद आहे. कारण चालत्या बोलत्या माणसाला शिकवणं लोकांना किंबहुना पालकांना असेल, त्यांच्या गुरुजनांना असेल, अवघड जातं. मात्र बधिरमुख असताना या आपण मातीचं गोळच त्यांना म्हणू, या मातीच्या गोळ्यांना घडवण्याचं काम तुमच्या मंडळींच्या हातून घडतंय, किंबहुना सारंगच्या पालकांच्या माध्यमातून ते घडलेलं आहे. आणि आज आपण पाहतोय दिनेश काकांनी तर त्याचा पहिला म्हणजे आमच्यापर्यंत बातम्या आल्या आल्या दिनेश काका इथं पोहोचले आणि त्यांनी त्या दिवसापासून दिवसातनं एकदा तरी त्याचं नाव त्यांच्याकडून निघते की त्या पोराचं मला एकदा कौतुक करायचं आणि त्याच्यापर्यंत पोहोचायचं, कारण एवढं देखणं पोरगं आहे. आणि आज करू उद्या करू असं कामाच्या व्यापामधनं.
दर्शन करणारे शिक्षक, शाळेचे मुख्याध्यापिका पाटील मॅडम आणि सर्व शिक्षक तिने त्याला प्रोत्साहन आणि प्रेरणा दिले, त्यामुळे त्याने हे यश संपादन केलं. आता तो इराण या ठिकाणी जाणार आहे, त्या ठिकाणी उज्ज्वल यश संपादन करेल आणि शाळेच्या नावलौकिकात भर पाडेल. शाळेचे जे विविध कार्यक्रम असतील त्यांना सतत आमची प्रसिद्धी आम्ही देत असतोय. मला आवर्जून इथं सांगावं लागेल, नाशिक या ठिकाणी आम्ही योग शिक्षक या परीक्षेसाठी गेलो होतो. त्या ठिकाणी आमची परीक्षा झाली. आठ दिवस आम्ही होतो. आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम आवर्जून या ठिकाणी होत्या. चांगल्या मार्काने ते योग शिक्षक त्यांनी पदवी संपादन केली. आता आमची मार्कलिस्ट आलेले आहेत, पुढच्या आठवड्यातच त्याचं वितरण होईल.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.